तर शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मागील काही दिवसापूर्वी सरकारने, शासनाने एक प्रोत्साहन म्हणून सोयाबीन आणि कापूस यासाठी शेतकऱ्याला 5000 रुपये पर हेक्टर याच्यासाठी त्यांनी अनुदान जाहीर केलं होतं. तर आता हे अनुदानाची याद्या आलेल्या आहे, संपूर्ण गावाच्या याद्या आलेल्या आहे आणि या याद्यामध्ये 2 हेक्टरपर्यंत शेतकऱ्याला मदत दिली जाईल. जास्तीत जास्त 2 हेक्टर आणि एक हेक्टर असलं तरी मदत केली जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो, काही काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मागच्या वर्षी केलेली नाही. ही जे आता ही यादी आलेली आहे ही 2023 मधली यादी आलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काही काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आमच्या गावात केलेलीच नाही. बऱ्याचशा शेतकरी हे राहिलेले आहे आणि आमच्या गावात नाही नव्हे तर आंबेगाव सुद्धा याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वंचित राहिलेलं आहे, जेणेकरून त्यांना ई पीक पाहणी केले नसल्यामुळे त्यांचा ई पीक विमा आलेला नाही, नुकसान भरपाई मागची आलेली नाही. अशा प्रकारे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणी चालू झालेली आहे आणि तुम्ही ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अनुदानापासून किंवा सरकारचं प्रोत्साहन म्हणून कोणत्याही प्रकारामध्ये वंचित राहता येणार नाही. आता ही यादी आलेली आहे आणि तुम्ही तुमच्या संबंधित कृषी सहाय्यक त्यांना भेटून किंवा आपल्या ग्रुपवर येतच असतं त्यांना भेटून ते कागदपत्र तुम्ही त्यांच्यापाशी जमा करा. त्याच्यामध्ये कागदपत्र तुम्हाला असं लागतंय, आधार कार्ड झेरॉक्स, एक संमतीपत्र, एवढे दोन कागदपत्र लागतात. आणि जरा तुमचं क्षेत्र जरा समायिक असेल तर तुमचा दोघांमध्ये एक आधार कार्डचा एक समजा दोघांचे आधार कार्ड, एकाचं बँक खातं आणि संमतीपत्र अशा प्रकारे तुमचे डॉक्युमेंट लागन, जेणेकरून तुम्ही त्यांच्यापाशी जमा करा आणि त्याच्यामध्ये मोबाईल नंबर टाका, जे पावतीची यादीचा नंबर असेल ते अनुक्रमानिका त्याचा तो नंबर टाका आणि शेतकऱ्याची सही ह्या असं टाका आणि एक संमतीपत्र सगळा फॉर्म असतो ते भरून घ्या. आणि आपले कृषी सहाय्यक आमच्याकडे मॅडम आहे, तर त्या मॅडमकडे तुम्ही समजा आमच्याकडे मॅडम गावातल्या जे शेतकरी आहे किंवा आजूबाजूचे 2-3 ठिकाणं असतात त्यांनी त्या मॅडमकडे द्या, नाही तर तुमच्या इकडं जे कृषी सहाय्यक असेल त्यांच्याकडे संपर्क साधून त्यांच्याकडे हे डॉक्युमेंट द्या आणि तुम्हाला या अनुदानाचा लाभ द्या. तर शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी कशी करायची आपला एक व्हिडिओ आहे आणि ई पीक पाहणी नाही केले तर कोणतेही नुकसान होईल त्या व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला अशाच या अनुदानापासून वंचित राहता येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी मक्का केलेली आहे, त्या मक्का ह्या पिकाला तुम्हाला हे अनुदान नाही, जेणेकरून तुम्ही कुठल्याही प्रकारे कोणत्याही भ्रमात राहू नका. हे फक्त कापूस आणि सोयाबीनसाठी सरकारने जाहीर केले आहे. तर आपल्या इकडे कापूस येत असतो तो कापसासाठी ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन यूट्यूबवर आपले व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.